का हो रिंकीचे बाबा, तुम्ही शादेव मामाला फोन केला का? हाय म्हणे ना एक पोरगं. बाबा लवकर करून टाका रिंकीची बाबा. पोरगी जर पळून गेली ना म्हटलं आपली तर काहीच गावात इज्जत नाही राहील म्हटलं आपली. हां, आता अशी मान वर करून चालतो आपण तर मान खाली करून चालायला लागेल आपल्याला. हां, असा वाईट टायमिंग म्हटलं. हां, लवकरात लवकर पाहा एखादा चांगला पोरगा, हिचे हात पिवळे करा आणि हिच्या नवऱ्याच्या घरी लावून द्यायले. हां, लय नाकात दम आणला म्हटलं या पोरीनं. हां, हे पोरी पोरीची जात म्हणजे काचाचं भांडं असते बाप्पा. हां, फुटलं ना तर झालं. हां, जुळत नाही बरं डबल. त्यासाठी लवकरात लवकर करा बाप्पा काहीतरी. हे देवी माय एकविरा माता, लवकर होते माय पोरीचं लग्न. कोणाचा फोन आहे बापा ना?
हां हां बोला शिवलाल मामा, बोला ना. हरिदास मी बोलू राहिलो रे. हां शिवलाल मामा, मी म्हटलं की आज मी येऊ राहिलो. हां, पोरावाल्याला घेऊन येऊ राहिलो. पोरगा, पोराचा बाप आणि पोराची माय. हां, ते म्हणतात त्यांना म्हटलं बा चला मस्त पोरगी आहे म्हटलं बा, हा पाहून तर घ्या म्हटलं, करा नाही करायचं नंतर पहा. तर त्यांनी आता दोन पोरी पाहिल्या त्यांना, त्यांना काय पसंत आल्या नाही. आपली पोरगी रुपवा नाही रे, पसंत होऊन जाईल. म्हटलं काही टेन्शन करू नका, पोरगी एकदम मस्त आहे म्हटलं बा. हां, खानदानी लोक आहेत म्हटलं ते. हां, तर ते झाले राजी. हां, पोरगाले मस्त आहे. हां, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे पुण्याले, एक नंबर टकाटक काम आहे सगळं, काही टेन्शन नको घेऊ तू. मी येऊ राहिलो त्यांना घेऊन, तयार करून ठेवायला लाव. हां, सुशीलाले तयार करून करून टाकायला लाव. हो मामा, या ना मग घेऊन. हां, काही वांधा नाही, आम्ही सगळं तयार करून ठेवतो, काहीच वांधा नाही. हां, किती वेळ घेसान तुम्ही? अं, बाबू आम्ही एक वाजलो घेऊ रे, एक वाजेलो येऊन जाऊ तिथं. हां, काही खाय प्यायचं फक्त नाश्ता पाणी कर जा, जेवण तर काही करतील नाही ते लोक. आता पोरगी फक्त पाहिजे ना आपण, काही पक्क सक्क काही आहे नाही. हां, पोरगी पाहिले तर पसंत आली, हां तिथंच एक रुपया सव्वा रुपया देऊन नारळ देऊन पक्क करून टाकू. हां, फक्त पोरीले चांगली साडी गिडी घालून तयार ठेवतो, पोरगा टापट टाप आहे एकदम. हो हो मामा, मग करतो ना तयार, नाश्ता सगळं आणून घेऊन ठेवतो मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही, एक नंबर खातिरदारी करतो मी. या मग एक वाजे लोक तुम्ही. हो हो येतो. सुशीला जमलं म्हटलं. हां, आपल्या पोरीचं जमलं, रिंकीचं भाग्य चांगलं आहे. हां, सॉफ्टवेअर इंजिनियर पोरगा आहे, पुण्याला जॉब करते म्हणते. हां, मस्त पगार गिगार असेल पोराले, हां, सुंदर आहे म्हणते पाहायले. शिवलाल मामाचाच फोन होता. हां, जमलं. तू बस आता चांगला नाश्ता गिश्ता बनव मस्त. हां, समोसे गिमोसे पोहे गी, हां टनाटन कम कर. मामा म्हणे पोरगी जर पसंत आली म्हणे त्यांले तर ते तिथंच म्हणे सव्वा रुपया आणि नारियल देऊन पक्क करून टाकतील.
हो का बाप्पा, जमलं मग. हां, देवी मायनं ऐकलं होऊन जाऊ बाप्पा, तुमच्या तोंडात साखर पडो बाप्पा. हां रिंकीचे बाबा, हा रिश्ताच पक्का हो. हां चला मग नाश्ता तयार आहे करतो. हां येतो मी शांताबाईच्या घरी जाऊन. हां ते चांगला डिनर सेट आहे त्याच्या घरी, प्लेट आहेत मस्त त्या पांढऱ्या पांढऱ्या. आपल्या घरी स्टीलच्याच प्लेट आहेत नाही, चांगलं नाही वाटत ते. हां थोडं स्टँडर्ड वाटलं पाहिजे ना. हां मी येतो शांताबाईच्या घरी जाऊन. ना
सुशीला, रिंकीला सांगून दे, पाहुणेवाले पाहिले म्हणा, नाटकं काही करू नको. हां, साडी गिडी घाल म्हणा तिले, सांगून दे पहिले तिले, नाही टायमावर नाटकं करीन, मी साडी घालत नाही, मी साडी घालत नाही. हां, ते सांगून दे पहिले.
हो माय, सांगतो ना तिले बी. हां तिलाही सांगतो, एक चांगली साडी काढतो महागवाली माई, मस्त घालून जातील साडी मी. हां आणि मग शांताबाईच्या घरी जातो.
अं, बाई रिंकू, रिंकू वा. हां बोल नाही, काय म्हणताय? बाई मी काय म्हणून राहिली, तुले पाहिले पाहुणे येणार आहे आज म्हटलं. हां पोरगाले मस्त आहे म्हणते माय, सुंदर आहे. हां सॉफ्टवेअर इंजिनियर आहे पुण्याले. हां लय मस्त आहे माय, भाग्य खुल्लं बाई तुझं. एकूण तर एक पोरगाच आहे माय, दहा एकर वावरी आहे. हां नशिबान आहे रिंकू, एवढा सुंदर पोरगाही भेटू राहिला आणि सॉफ्टवेअर इंजिनियर आहे माय, मस्त पुण्याला राहते माय. हां मस्त साडी घाल आणि तयार होय बरं. आई मला तुझ्यापासून ही आशा नव्हती, तुझ्यापासून बिलकुल आशा नव्हती मला. लेकराला कोणी समजू की नको समजू, पण आई समजते. तू माझ्या प्रेमाला का बरं समजत नाही आई? हां मी त्या सोप्यासंग प्रेम करते, मी त्याच्यासंग खूप खुश राहील आई. हां मला तुम्ही स- बंगल्यामध्ये पण दिलं ना, मला ती खुशी नाही आहे जे मला सोप्यासंग झोपडीमध्ये खुशी आहे. हां मी खूप प्रेम करते, माझ्या जीवापाड प्रेम आहे. मी त्याला मनातून माझा नवरा मानून घेतला सोप्याला. हां त्याच्याशिवाय राहू नाही शकत आहे मी. हां मला असं जुदा नका करू तुम्ही, माझ्या सोप्यापासून मला जुदा नका करू. हां करीन नाही तो काही ना काही, प्लीज माझ्यासोबत असं नका करू तुम्ही, माझ्यासंग नाइन्साफी करू नका, मला माझ्या प्रेमापासून दूर करू नका प्लीज, समजा मला. बाई काही नसते हो माय, प्रेम ग्रीम काहीच नसते बिचारे. हां मी या जिंदगीतून गुजरेला, मी बी जवान होती, म्या बी प्रेम केलं पण मी अशी काय असं ना केलं माय, माय माय बापान ज्या संग लग्न म्हटलं त्या संग लग्न केलं माय. काही नाही, हा जवानीचा जोश आहे, याला प्रेम प्रेम नसतात म्हणत बाई. हां प्रेम म्हणतात काय ले, जिंदगीभर दुःख भेटेन तुला त्या सोप्या संग, काहीच कामाचं नाही. काय आहे सोप्याच्या घरी झोपड्यासारखं घर आहे, तू एवढ्या चांगल्या घरात पाय ना, ते बेडरूम पाय आणि त्याचं पाय घर कसं आहे, तीन टट्टा तीन टट्ट्याचं घर आहे त्याचं. हां आणि त्याच्या नादी लागू राहिली तुला पाहून पाहून जाऊ का आम्ही? हां आमची बी इज्जत आहे ना, रुतबा आहे त्या बापाचा, खानदानी लोकांना आपण, आणि अशी तू हलकटपणा करू राहिली का बा? हां समजते का नाही काही तुले? प्रेम केलं तर काही म्हटलं, मला माहिती पडलं तर प्रेम केलं, पण काही म्हटलं का मी नाही बोलली ना काहीच. झालं ते झालं बिचारे, आता संसार कर, नवऱ्याच्या घरी नांद. किती चांगला पोरगा आहे माय, काय होत्या सोप्यात नाही डोंबळा फसक पोरगा. मग तू खरं प्रेम नाही केलं आई. हां प्रेम प्यार करने वाले कभी डरते नहीं, हां मर जाते हैं पर झुकते नहीं. माझंही प्रेम असंच आहे आई सोप्या संग, सोप्या काही करू शकते माझ्यासाठी. हां तो दुनियाभरची दौलत माझ्यासाठी जमा करीन आणि तुमच्या कदमात नेऊन टाकीन दौलत ते पुरी. हां मला मा सोप्यावर पुरा विश्वास आहे आई. आता माया धडकन पिक्चरचे डायलॉग नको मारू हो माया, ते अलग आहे माया. पिक्चरच्या स्टोऱ्या खऱ्या होतात का? त्या पिक्चरमध्ये पाय ना, देवसंग लग्न करते ना ते अंजली. हां शिल्पा शेट्टी म्हटलं अक्षय कुमार संग लग्न करते. हां सुनील शेट्टी संग नसते करत. मग दौलत जमा करून काय फायदा माय? हां ते फिल्मी बाते, ते फिल्मी बाते भरोसा नको बसू. सारखी कपड्यातली साडी काढते पिवळ्या कलरची साडी घाल आणि तयार होय. मी चालली शांता काकूच्या घरी. हां तर बापी ना रपरप बोलीन, तर भाऊ बी तुला रपरप बोलीन. हां मनात नको लागू बिचारी. आणि हे डायलॉग फिल्मी डायलॉगचं काही आपल्या जिंदगीत वाचता नाही आहे बरं, तुला सांगून राहिली मी समजून. हां पटकन साडी घाल आणि तयार आहे, बांगड्या इंगड्या घाल, टिकली इकली लावजो, नाटक काय करूच नका पाहुण्यासमोर. मग तर बाप आहे तू पाहत बस माय मग. हां नाही तर मग मी तुला झोडपीन चांगले आता, दिमाग नको खाऊ माय. हां नाही फिल्मी बाती बोलून जाय. चल चालली मी शांताबाईच्या घरी. हां ते डिनर सेट आणतो म्हटलं. हां पोहे पोहे घे, अं, समोसे गिमोसे रेडीमेड आणायला लावते याच्या बापाला. आता आत्ता एक वाजता पाहुणे येऊ राहिले, लवकर तयार होय. सोप्याला कॉल करते, सोप्याला सांगते पाहुणे येते मला पाहायला.
हॅलो अं, रिंकू बोल ना. रिंकी, my dear Rinki बोल ना, काऊन नाही बोलतोय तू?
सुबह शाम रात दिन मांगती हुई दुआ, कभी किसी मोड़ पे कभी हो ना हम जुदा.
तेरा ही ख्याल हो, तेरा ही सुरूर हो, सजन तेरे प्यार का मांग में सिंदूर हो.
रिंकी, इतकी फिल्मी गाणे काय म्हणून राहिली? काय झालं सांगशील तर मला? हा, सांग ना पहिले काय झालं?
सोप्या, वेळ खूप कठीण आलेली आहे लाईफमध्ये आपल्या. आपल्या प्रेमाची सत्व परीक्षा झाली चालू. मला पाहुणे येऊ राहिले पाहायले. हां, पुण्याचा पोरगा आहे म्हणते, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणते पोरगा. मला तुझ्या त्याच्याशी कोणाशी लग्न नाही करायचं. मी तुला माझा पती मानलेला आहे. हां, इनविजिबल सिंदूर आहे माझ्या मांगमध्ये, जे दिसत नाही, पण मी असं मनाने भरून घेतलेलं आहे अंदरच्या अंदर. हां, मी तुझ्याशिवाय कोणाचीच नाही होऊ शकत सोप्या.
अरे रिंकी, कशाला टेन्शन घेत आहे? तुझ्या हाती आहे ना पोरगाला पसंत करणं नाही करणं.
नाही, माझ्या हाती काही नाही आहे. हां, बाबा लग्न करूनच देतील, मला शंभर टक्के गॅरंटी आहे. बाबा ऐकतील नाही माझे काही. बाबा म्हणतील पक्क करा आणि माझं लग्न करून टाकतील बाबा. हां, मला तुझ्याशी लग्न करू देतील नाही.
मग तुला तर म्हणतो पळून चाल माझ्यासोबत. येऊ तुले आता येऊ बरं बॅग. हां, मी त्या खिडकीच्या खाली राहतो, घराच्या खाली उभी उभा. तू डायरेक्ट बॅग टाक आणि चाल, तुला पळून घेऊन जातो. हां, आपण मुंबईला जाऊ. तुझे स्वप्न बी आहे ना, हां, ॲक्टर बनायचं, ॲक्टिंग करायची आहे ना तुला फिल्म इंडस्ट्रीत नाही? हां, मी ते स्वप्न पुरं करीन. चल आपण मुंबईला पळून जाऊ. घरात जे बी कॅश असतील ते घे आणि त्या माईचे गहिने गिने असतील, हां, ते ती बापकटवाली माया आहे ना, तिचे पुरे गहिने गिने चोरून घे आणि चला आपण तिकडे गुजारा करू. मी तिकडे जॉब पाहतो, तेवढंपर्यंत आपण ते पैशा गिशावर, हां, तुझे ऑडिशन गिडिशन देऊन तिथं. चल मग, हां, चालतं.
नाही, थांब ना, मी माझ्या घरच्यांना कन्व्हिन्स करते आखरी वेळ येते. मी तर आता प्लॅन केलेला आहे की मी माझ्या घरच्यांना अं, हे पाहुण्यांना नाहीच म्हणणार आहे मी. मी तर मी प्लॅन केला आहे, जिंदगीत मला पाहुणे पाहायला नाही येतील. आज असा तमाशा करते मी पाहुण्यांसमोर की मला पाहुणे कोणतेच पाहायला नाही येतील. आणि मी आखरी वेळ आईबाबांशी तुझ्याबद्दल बोलेल. जर आई वडील नाही मानले तर तुझ्यासंग पळून जाईन मी. मी पण डिसिजन घेते आता. हां, सोचाच लागेल या बाईनं आपल्याला. रिंके, तयार होय, मी येऊ राहिली शांताकुच्या घरून, पाहुणे येण्यात आहेत बरं. बघ सोप्या, हां, पाय कशी मम्मी आवाज देते मला. हां, येत आहे म्हणते पाहुणे. मी पण आज तयार राहते ना. हां, आज काही हो इकडं तिकडं. हां, आज जिंदगीत मला पाहुणे पाहायला नाही येतील असा तमाशा करते मी.
हो हो कर रिंकी, तमाशाच करतो. जिंदगीत पाहून तुला पाहायला नाही आले पाहिजे. मग मी तर पक्का आहोत तुझ्यासाठी.
हो ना, तुझ्याशिवाय कोणाचीच नाही आहे मी. हां सोप्या, तुला खूप प्रेम करते मी सोप्या. का हो शांताबाई, झालं ना सगळ्या तयार आहे? बरोबर केलं नाश्ता सर्व आपण? समोसे गिमोसे हं, बरोबर ठेवलं गेलं ना? हो हो बरोबर आहे, टेन्शन नको घेऊ काही. हां, आणि काही काळजी करू नको. का हो शांताबाई, करतील ना माया पोरीला पसंत होते पाहुणे? झालं पाहिजे हो माय, लय परेशान झालो हो बाई आम्ही त्या पोरीपासून. नाकात दम आणला माया आमच्या तिनं. हो ना माया, टेन्शन नको घेऊ ना. हां, आपण कोणाचं वाईट केलं नाही माय, आपलं होईन नाही, होऊन जाईल ना त्या पोरीचं चांगलं होऊन जाईल. पोरा पसंत करून घेऊन त्या पोरीले. का हो काही येऊ राहिले? हां, कारण मामाला फोन झाला ना म्हणते रे, काही येतात म्हणा, कुठपर्यंत पोचले?
येते ना हो सुशीला, किती घाई झाली तुले? हां, बार बार फोन करणं चांगलं आहे का हो शांताबाईनी? सांगा नाही इले. हां, काय म्हणतील ते, एवढी घाई कायची करू आले म्हणून? तुला तर माहिती आहे पहिले, हां, आपल्या पोरीनं काय कम कारनामे करून नाही ठेवले. हां, चांगलं नाही वाटेल ना ते. घाई घाई करसान तर कुठे आहे कुठे आहे. हां, फक्त पायालाच राहिले ना का ते आपले रिश्तेदार बनले का आता? थांब ना, एवढी काय लकलक करू राहिली?
सुशीला, मामा आले. या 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 मामा या. हो रे बाप्पा, आलो ना. पाहुणे आणले.
आई माय का व पोरगा तर मस्त आहे हो माय. धन दिसायले हो लोक. हां, सासूच्या गळ्यात हार गिर आहे माय, धन आहे तो लोक माय. हो माय शांताबाई, भाग्य खुलेन माय मा पोरीचं. हां, किती चांगले लोक दिसू राहिले व पोरगा तर लय सुंदर आहे व.
ये रे पोरा ये. ये हो पोरी ये, बसा बसा या.
नमस्कार करते ताई, या या. हां, तुमचं स्वागत आहे आमच्या घरामध्ये, या. हो हो ताई, तुम्हाला पण नमस्कार. अं, घ्या ना ताई, नाश्ता वगैरे करून घ्या ना, घ्या ना थोडंसं. इतके लेट दुरून आले तुम्ही. नाही ताई, आम्ही नाश्ता तर केला आहे. कशाला केलं एवढं एवढं सारा नाश्ता? बापरे, राहू द्यायचं तर ताई. हां, आम्ही नाश्ता वगैरे करून आलेला आहे. हां, तरी पण ताई घ्या ना थोडा थोडा नाश्ता घ्या ना, एवढा आणला आम्ही, घ्या बाप्पा. हां, आता पहिली बार आले आमच्या घरी, हां, बिना खायचं पाठवलं असतं का तुम्हाला? घ्या ना बाप्पा, थोडा थोडा आमच्या इज्जत राखून घ्या. हां, घेतो ना आम्ही नाश्ता घेतो. पहिले पोरगी दाखव, पोरगी पाहायला आलो ना, पहिले पोरगी पाहून घेतो. हां, नाश्ता गिश्ता करणं चालत राहते आपलं.
हरिदास बोलो, हां पोरीला बोलाव, रिंकीला बोलाव, दाखवून दे. हां, मग नाश्ता गिष्टा करत राहतात ते. हां, आणून घे पोरीला दाखव. जाय बा, रिंकीला घेऊन ये. हां, बरोबर सांगतील समजून.
हो हो, येतो ना, रिंकीला घेऊन येतो मी. थांबा तुम्ही. हां, बोला पाहुण्यांसोबत. बातच येतो मी रिंकीला घेऊन. मी झाली तयार, ते साडी गिडी घालायला तिनं. तोंड थोडं शिदा ठेव ना. हम्म. ये बेटा ये. प्लीज मम्मी, माझ्या एवढी जबरदस्ती का बरं करत आहे तुम्ही लोक? प्लीज माझ्यावर अन्याय नका करू तुम्ही. माझ्या प्रेमपासून मला अलग नका करू आई. चिमटा घेऊन बरं तुले. हां, नाटक नको करू जास्तीची. चल होय समोर. हां, त्याचं तुझ्या चांगल्यासाठीच केलं ना तर पोरगा पाहिजे सुंदर आहे. हां, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ना. हां, तो काय आहे सोपे आहे. पण तमाशा नको करू बरं. हां, तू सांगू राहिली मी तर तमाशा नको करू बेटा प्लीज. ते पाय पडतो, तमाशा नको करू बेटा बस.
ये बाई ये.
पोरगी सुंदर आहे रे विराज, सुंदर आहे पोरगी.
<laughs> हो आई, सुंदर आहे.
हां, विचारा ना मग, काही विचारत असेल तर पोरीले. हां बाई, नाव काय तुझ्या? हां, शिक्षण गिक्षण किती झालेलं आहे? माझं नाव रिंकी आहे. मी यावर्षी फायनल इयरला आहे, बी एस सी फायनल इयरला आहे मी. अं, अच्छा अच्छा, चांगलं आहे, छान आहे छान आहे. बी एस सी करताय का? मग समोर शिकायचं आहे का आणखी? हो, शिकण्याची इच्छा आहे माझी समोर पण. नीता, तू काही म्हण, पोरगी नाराज वाटू ना चेहऱ्यावरूनच. हा पण ना उत्तर कशी देत आहे. पोरगी सुंदर आहे, यात काही धैर्य नाही, पण नाराज वाटते पोरगी. कशी राहणार नाराज नाही ना? हां, आता लग्न होणार आहे ना तिचं. मायबापाचं वाटते बाप्पा पक्क होऊन जाईल, लग्न होऊन जाईल माया, मी माय मायबापा दूर होऊन जाईल म्हणून नाराज असेल ती पोरगी. हां, तसं काही नसते.
मग बाई, कशी वाटली पोरगी मग?
पोरगी तर सुंदर आहे, शिक्षणात बी आहे. अजून काय पाहिजे मग आम्हाला? हां, अजून काय पाहिजे? मग पोराला पोरगी पसंत आहे, मला तर लई पसंत आहे बाप्पा. हां, मा ऐकून तर पक्का आहे, आमच्या ऐकून पक्क. तुम्ही सांगा फक्त.
सांग रे मग. हां हरिदास सांग, काय म्हणतं मग, पोरगी पसंत आहे आणले?
ताई, विचार काय करता, आमच्याकडून पण पक्कच आहे, आम्हाला पण हा रिश्ता मंजूर आहे. हां, लई खुशी झाली बाई. आता मला बोलावंच लागेल, खूप झालं आता. सुशीला, जाय मग आण साखरेची वाटी आण बरं. ठेव साखर सगळ्यांच्या हातावर. हां, पहिले देवाजवळ ठेव, मग सगळ्यांना दे. बंद करा हा ड्रामा. कसला ड्रामा आहे हा? कशाची खुशी? हां, कशाचं पक्क? मला हे लग्न करायचंच नाही आहे. हां, मला हे लग्न करायचं नाही. यांना धोक्यात का बरं ठेवत आई तुम्ही लोक सर्वे? हां, तुम्हाला माहीत असल्यावर तुम्ही मला इथं साडी घालून उपस्थित केलं ना, मी आलेलीच आहे. हां, मला क वार वार परेशान झाली मी. हां, मुलं आणताय पाहायला तुम्ही. तुम्हाला माहीत आहे ना मी दुसऱ्या पुराशी प्रेम करते.
माझे आई वडील तुम्हाला सर्वांना फसवत आहे. मी ऑलरेडी एका मुलासंग प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करणार आहे. हां, मला हा डिसिजन असताना पण माझ्या घरच्यांना पूर्ण गोष्टी माहीत आहे, तरीसुद्धा तुम्हाला इथे बोलवण्यात आलेलं आहे. हां, मला कोणत्याच मुलाशी लग्न नाही करायचं. मी एका मुलाशी लग्न मनापासून केलेलं आहे. हां, हे माझ्यासमोर ह्या गोष्टींचा काही वास्ता नाही आहे. हां, तुम्ही येऊन मला पसंत केलं, मला काही घेणं नाही आहे. मी एका मुलाशी ऑलरेडी प्रेम करते, तोही माझ्याशी प्रेम करते, आम्ही लग्न करणार आहे, तरीसुद्धा माझ्या आईवडिलांना एक गोष्ट समजत नाही आहे. अरे बापरे, काय तमाशा आहे म्हटलं. हां हां, कशाला बोलावलं मग आम्हाला? हिची बेइज्जती करायला बोलावलं का आम्हाला आमची?
हरिदास, काय होय हे? हा, काय आहे हा तमाशा? हा, पाहुणे बोलावला घरी ऑलरेडी म्हणते पोरगी कोणासंग प्रेम करत आहे आणि तो काय रे बोलावलं रे आम्हाला मग? मामा, ती पोरगी नादान आहे, तिला काही समजत नाही बा. हां, तिचा आम्हीच विचार करीन ना मायबाप, ते काही बोलू राहिली बा. हां, यकीन करा आमच्या गोष्टीवर, ते लहान आहे, तिला बुद्धी नाही आहे एवढी. हां.
कायची बुद्धी नाही आहे त्या पोरीले? पंधरावीला आहे ना, कायची बुद्धी नाही आहे? सगळी बुद्धी आहे त्या पोरीले. हां, तुम्हीच लोक लफंडारा. हां, आम्हाला बोलावलं का? आमचा काय तमाशा करायला लावला की ते येऊन? हां, आम्ही काय पळेल दिसलं का तुम्हाला? बोलावलं आम्हाला पोरगी पाहायले. पोरीच्या ढंगरे पाहणं पाहिजे तुमच्या, ते बोलावं दुसऱ्या पाहुण्यांले अं, पोरगी पाहायले. ताई, तसं काही नाही आहे, थोडं क्षमा करा आम्हाला. हात जोडून विनंती आहे बाप्पा, थोडं थांबा ना, थोडं थांबा, आम्ही बोलतो ना पोरी संग. काही बोलायचं नाही आहे मला कोणाशीच. हं? मी बदलणार नाही आहे. मी एका मुलाशी प्रेम करते आणि त्याशीच लग्न करेल. मुखी राही ना हो बाई, मुखी राही ना. काही मुकी नाही राहत मी. मी बोलणारच, काऊन नाही बोलणार? हां, माझ्या हक्कासाठी बोलणारच मी. हां, तुम्ही कोणाच्याही माथी मला म- मडून देसान, जिथे मी खुश नाही राहील तिथे मी संसार कसा करेल? हां, मी ऑलरेडी माझा जीवनसाथी चुनलेला आहे. बाई बाई बाई, बस झालं, माहीत पडलं. नाही नशीब फुटलं होतं आमचं, अशी पोरगी आमच्या घरी राहिली, इतकी वांडाय पोरगी. नाही हो ताई, हात जोडतो, हात जोडतो हो ताई, जाऊ नका. अरे बाप्पा, त्या पोरी लग्न करायची इच्छाच नाही तर हात जोडून का पाय जोडले तुम्ही आमचे, तर आम्ही काय करावं?
चला इथून, इथं काय करता, थांबून चला लवकर.
इतकी बेशरम पोरगी कोणत्याच माया बापाला भेटा. चला बाप्पा, चल रे बाबू, चला हो.